आजपर्यंत अनेक आंदोलनं तुम्ही बघितली असतील, मात्र अहमदनगर जिल्ह्यामधील नेवासा इथे एक अनोखं आंदोलन संपन्न झालंय. अन्न सुरक्षा योजनेमध्ये झालेल्या भ्रष्टाचाराच्या चौकशीचे आदेश निघून दोन वर्ष पूर्ण झाली आहेत, मात्र कारवाई शून्यच आहे. म्हणून त्यांच्या चौकशीच्या आदेशाचे द्वितीय वर्षश्राद्ध सामाजिक कार्यकर्ते दीपक धनगे यांनी नेवासा तालुका कृषी कार्यालयाच्या समोर घातलाय. नेवासा तालुका कृषी कार्यालयामध्ये दोन हजार पंधरा सोळा मधील राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेच्या घोटाळ्याच्या चौकशीस दोन वर्ष पूर्ण होऊन ही चौकशी अद्याप पूर्ण झाली नाहीये. तालुका कृषी विभागाच्या कार्यालयासमोर दीपक धनगे यांनी महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाच्या चौकशीच्या आदेशाचं विधिवत पूजन करून द्वितीय वर्ष श्राद्ध घालून अनोखं आंदोलन केलंय. विभागीय कृषी सहसंचालक यांनी तेवीस जानेवारी दोन हजार सतरा रोजी चौकशी अधिकारी यांना दिलेल्या आदेशाला तेवीस जानेवारी दोन हजार एकोणावीस रोजी दोन वर्ष पूर्ण होऊन देखील अद्याप तालुक्यामधील अन्न सुरक्षा भ्रष्टाचाराप्रकरणी तालुका कृषी अधिकारी सुधीर शिंदे यांच्यावरती कारवाई झाली नाहीये. दरम्यान ऑक्टोबर महिन्यामध्ये पुण्यामधील कृषी आयुक्त कार्यालयाच्या दालनासमोर अंगावरती रॉकेल ओतून आणि पेटवून घेऊन आत्मदहन करण्याचा प्रयत्न दीपक धनगे यांनी केला होता. त्यावेळी पुणे विभागाचे विभागीय कृषी सहसंचालक दीप दिलीप झेंडे यांनी आयुक्त सचिंद्र प्रताप यांच्याशी चर्चा करून लेखापरीक्षण करण्याचे लेखी आश्वासन देऊन पंधरा दिवसामध्ये कारवाई करण्यात येईल असं पत्र दिलं होतं. त्यानंतर लेखापरीक्षणासाठी चार व्यक्तींचं पथक तयार करण्यात आलं. हे पथक विभागीय कृषी सहसंचालक दिलीप झेंडे यांच्या मार्गदर्शनाखाली नेमण्यात आलं होतं आणि या पथकानं लेखापरीक्षण करून तीन महिने होत आले, पण पुढे काय कारवाई झाली आहे हे गुलदस्त्यामध्येच आहे असं धनगे म्हणाले. वेळोवेळी उपोषण, आंदोलने आणि आत्मदहन करून देखील चौकशी पूर्ण न केल्यामुळे चौकशी अधिकाऱ्यांसह कृषी अधिकारी सुधीर शिंदे आणि दोषींवरती निलंबनाची कारवाई करावी आणि अपहाराची रक्कम वसूल करून त्यांच्यावरती फौजदारी गुन्हे दाखल करून चौकशी अधिकारी यांनी त्यांच्यावरती शिस्तभंगाची कारवाई करावी या मागणीसाठी हे आंदोलन करण्यात आलंय. या प्रसंगी नागेशजी जाधव शेतकरी प्रबोधनकार यांचं प्रबोधन झालंय. यावेळी बाळासाहेब लिंगायत, संभाजी माळवदे, भाऊसाहेब वाघ, अभिजित मापारी, पोपट जिरे, सोपान रावडे, गोरक्षनाथ साळुंके, गणेश चौगुले, पोपटराव वाकचौरे यांच्यासह शेतकरी इथे उपस्थित होते.
व चौकशी जैसे थेच असल्याने या राष्ट्रीय अन्न सुरक्षेच्या चौकशीच्या आदेशाचे आज द्वितीय वर्ष श्राद्ध साजरे केले, शासनाचा निषेध म्हणून. कारण की दोन वर्षापासून या चौकशीचा विपर्यास चालू असून चौकशीच्या नावाखाली अधिकाऱ्यांनी, वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, चौकशी अधिकाऱ्यांनी या अधिकाऱ्यांना पाठीशी घातल्याचे दिसून येत आहे.
विभागीय कृषी संचालक यांनी आठ दिवसात चौकशी करण्याचे आदेश देऊन आयुक्तालयास अहवाल सादर करण्याचे सांगितले होते, परंतु या चौकशी अधिकारी यांनी आज तागायत दोन वर्ष होऊन देखील अद्याप चौकशी पूर्ण केलेली नाही. वेळोवेळी आंदोलनं, उपोषणं व कृषी आयुक्तालयात आत्मदहन करूनही आम्हाला चौकशी अहवाल न मिळाल्याने आज तेवीस एक दोन हजार एकोणीस रोजी या आदेशाचे वर्षश्राद्ध घातले. आज या ठिकाणी शेतकऱ्यांवर अतिशय उपासमारीची दुष्काळाची परिस्थिती असताना शेतकऱ्यांच्या नावावर आलेले खते, बी बियाणे, औषधे या कृषी अधिकारी कर्मचाऱ्यांनी परस्पर विल्हेवाट लावून यांच्या खोट्या अंगठ्या व खोट्या सह्या मारून या निधीवर लाखो रुपयांचा डल्ला मारला. मी वेळोवर दोन वर्ष झाले पाठपुरावा करतो, परंतु शासनास अजूनही जाग आलेली नाही. त्यामुळे या आदेशाचे वर्षश्राद्ध घालून या शासनास कदाचित जाग येईल म्हणून आज हा द्वितीय वर्ष साजराचा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम साजरा केला. या तालुक्यातील शेतकऱ्यांनी येथे येऊन या भ्रष्टाचारी जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांना श्रद्धांजली वाहिली. यापुढे या श्रा वर्ष श्राद्ध घालूनही माझे जे आंदोलन आहे ते चालूच राहणार आहे. जर शासनाने वेळीच दखल घेतली नाही तर आमचा पुढील निर्णय झालेला असून शेतकऱ्यांसह आम्ही कृषी आयुक्तालय येथे सामुदायिक आत्मदहनाच्या तयारीत असून येत्या पंधरा दिवसात आयुक्तालयाने व कृषी आयुक्तांनी जर महाराष्ट्र शासनाने दखल घेतली नाही तर आम्ही सर्व शेतकरी कृषी आयुक्तालयात सामुदायिक आत्मदहन करणार आहोत.
अ, या संदर्भामध्ये अ, आयुक्तालय स्तरावरून अ, एक कमिटी नेमली होती आणि ती कमिटी अ, इथे येऊन चौकशी करून अ, त्यांनी त्यांचा अ, अहवाल आयुक्तालय स्तरावर सादर केलेला आहे आणि त्याची पुढची कारवाई अ, आयुक्तालय स्तरावर सुरू आहे. अ, नाही, वरिष्ठ स्तरावर ऑलरेडी कळवलेलं आहे यापूर्वीच आणि नंतरचा आता अहवाल पण म्हणजे अ, याबाबत पुन्हा झालेल्या अ, याचं कळवलं जाईल.
शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.